अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या शत्रूने तुझ्यावरती आजपर्यंत खूप अन्याय केला आहे आणि तो तू अन्याय शांतपणे सहन केला आहेस, ज्या शत्रूंमुळे तुझ्यावरती अपमानाची वेळ आली आहे, बाळा आता चिंता करू नको. आता वेळ त्यांची सुरू झाली समज. हो बाळा, म्हणूनच आज योग्य वेळी तुझ्यासमोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आला आहे. बाळा, या संदेशामार्फत तुला खूप काही गोष्टी अशा समजणार आहेत ज्या आजपर्यंत समजल्या नाहीत. कारण बाळा, तुझ्या चांगल्या आणि भोळ्या स्वभावामुळे आजपर्यंत तुझ्या जवळच्या काही लोकांनी, तुझ्या शत्रूने तुला खूप काही दुःख दिले आहे, खूप काही मानसिक त्रास दिला आहे. पण बाळा, तू तुझ्या कुटुंबासाठी आणि तुझ्यावरती असलेल्या चांगल्या संस्कारापोटी तू सर्व काही हे निमूटपणे सहन केले आहेस. आम्ही सर्व पाहत आहोत. पण बाळा, यापुढे नाही. आता जे काही तुझे शत्रू तुझ्यावरती काहीही करण्या अगोदर त्यांना या स्वामी माऊलींचा सामना करायचा आहे, कारण त्यांच्यासमोर आता ही ब्रह्मांडाची शक्ती उभी आहे तुझ्या पाठीशी खंबीरपणे. बाळा, आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच या संदेशासाठी आज तुझी निवड करण्यात आली आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत तू ऐकावा अशी आमची तुम्हाला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, खूप दिवसांपासूनची तुझी एक खूप मोठी इच्छा आता पूर्ण होणार आहे. तुझ्या हातून जे काही कार्य अपुरे राहिले आहे त्या कार्यामध्ये तुला आता मनासारखे यश प्राप्त होणार आहे. हो बाळा, आता सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. आता तुझ्या आयुष्यात अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. बाळा, ज्या ज्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये खूप बिकट परिस्थिती येते तेव्हा तेव्हा तुम्ही घाबरून ते मैदान सोडून जाण्याचा प्रयत्न करता, पण गरज असते याच वेळी स्वतःवरती संयम ठेवून, आत्मविश्वास ठेवून त्या परिस्थितीचा सामना करण्याची. हो बाळा, गरज असते जिद्दीने प्रत्येक संकटाचा सामना करण्याची. कारण बाळा, तुला दुःख सहन करण्यासाठी आम्ही जन्म नाही दिला.
तर तुला या शत्रूंचा सामना करण्यासाठी आणि हे दुःखाचे, संकटाचे, पणवतीचे दिवस घालवण्यासाठी आणि आनंदाने, सुखासमाधाने जीवन जगण्यासाठी तुला हा जन्म दिला आहे. तेव्हा बाळा, या तुझ्या प्रत्येक दिवसांची सुरुवात तुला कशी करायची आहे हा सर्वस्वी निर्णय तुझा आहे. कारण जेव्हा जेव्हा तुमची सकाळ नकारात्मक विचाराने सुरू होते तेव्हा तुमचा पूर्ण दिवस नकारात्मक क्रियाने आणि नकारात्मक कृतीने जेव्हा जातो तेव्हा त्याचा त्रास सर्व काही तुम्हाला होतो. पण जेव्हा हीच तुमची सकाळ सुंदर नामस्मरणाने होते आणि सकारात्मक विचाराने होते तेव्हा दिवसातील प्रत्येक क्षण तुमचा खूप आनंदात आणि सकारात्मक जातो. हे एकदा करून तर पहा. कारण तुमच्या मनामध्ये जेव्हा जेव्हा नकारात्मक विचार असतात, जेव्हा काही गोष्टींचा तुमच्या मनामध्ये राग आणि द्वेष, अहंकार असतो तेव्हा तुमच्या हातून होणारे कार्य देखील तशाच प्रकारे घडत असते. पण हेच कार्य जेव्हा तुम्ही चांगल्या विचाराने, आनंदी मनाने आणि सकारात्मक विचाराने करता तेव्हा त्या कार्यामध्ये तुम्हाला विलक्षण यश प्राप्त होते आणि याचा अनुभव तुम्हाला आलाच असेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला देखील हे अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता खचून जाण्याचे दिवस संपले आहेत, रडायचे दिवस संपले आहेत, आता शत्रूंसमोर लाचार होण्याचे दिवस संपले आहेत. आता जिद्दीने सर्व गोष्टींचा सामना करण्याचे दिवस आले आहेत, यश खेचून आणण्याचे दिवस आले आहेत. आता त्या दिवसांसाठी तयार हो, ज्या दिवसांमध्ये तुला आता खूप आनंदाचे, सुखाचे आणि वैभवाचे दिवस येणार आहेत. हो बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप मोठा चमत्कार घडणार आहे, ज्या चमत्कारासाठी तू खूप दिवसांपासून या दिवसाची वाट पाहत आहेस. बाळा, आता ही तुझी वाट पाहणे संपून गेले आहे. आता या क्षणापासून या संदेशापर्यंत जर तू पोहोचला आहेस तर विश्वास ठेव, या क्षणापासून तुझे आयुष्य पूर्णतः बदलणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये तुला खूप मोठी नवीन दिशा मिळणार आहे. बाळा, आता तुझे जीवन एका नवीन वळणावर, उच्च स्तरावर जाणार आहे, ज्याची तू आजपर्यंत कल्पना देखील केली नसशील. बाळा, अशक्य ते शक्य करतील स्वामी, याच गोष्टीवर तुझा विश्वास हवा. तुझ्या मनातील हाच प्रचंड विश्वास कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामींवरती आपला जो प्रचंड विश्वास आहे, स्वामींवरती आपली जी निरपेक्ष भक्ती आहे आणि स्वामींचे नामस्मरण, या सर्वांमध्ये आपण कधीही खंड पडू दिला नाही पाहिजे.
कारण जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये खूप बिकट परिस्थिती आली, खूप आर्थिक चिंतेने आपण ग्रासून गेलो, खूप दुःखाने आणि संकटाने आपण घेरलो गेलो, यातून अलगदपणे जेव्हा जेव्हा बाहेर पडलो तेव्हा तेव्हा बाहेर काढणारे दुसरे तिसरे कोणीच नव्हते, फक्त ही ब्रह्मांडाची शक्ती ही स्वामी माऊलीच होती. याचे स्मरण नेहमी ठेवा आणि आपल्या स्वामींच्या भक्तीमध्ये कधीही अंतर देऊ नका. स्वामींचे अखंड नामस्मरण कधीही खंड पडू देऊ नका आणि मग पहा तुमच्या आयुष्यामध्ये होणारा चमत्कार आणि मग पहा तुमचे आयुष्य बदललेले. तुम्ही स्वतः जेव्हा पाहाल की स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये काय काय बदल घडले आहेत, काय काय चमत्कार झाले आहेत, हे पाहूनच तुमचा आनंद द्विगुणित होणार आहे. म्हणूनच या क्षणापासून आपल्या स्वामींवरती प्रचंड विश्वास ठेवून आपले कार्य सकारात्मक विचाराने करत राहूया आणि स्वामींचे नामस्मरण अखंड करत राहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुमची जी काही निरपेक्ष भक्ती आहे, तुमचे नामस्मरण आणि याच तुमच्या गोष्टीवरती जो काही विश्वास आहे तोच विश्वास आम्हाला खूप आनंद देऊन जातो. आता चिंता करू नको, निश्चिंत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.